सर्वांना गुड मॉर्निंग. अरे व्हेरी गुड मॉर्निंग तर लिहा बे. झालं एवढे लवकर कुठे? चला ठीक आहे, काही हरकत नाही भाऊ. मी चंदू बोरकर आज आपलं Borkar Career Academy या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो आणि एक अत्यंत महत्त्वाचं प्रकरण, प्रकरणाचं नाव आहे उच्च न्यायालय, जे मी आज उच्च न्यायालय या प्रकरणावर विशेष पन्नास प्रश्न विशेष पन्नास प्रश्न घेऊन आलेलो आहो. त्या पन्नास प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्यावर उत्तर सांगायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्तर प्रश्न घेण्याच्या आधी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की ज्यावेळेस तुमच्या नजरेच्या पुढे प्रश्न असते आणि त्याचं जेव्हा तुम्ही उत्तर सांगता तर तेव्हा तुमच्या डोक्यात काहीतरी कल्पना चालू असते आणि ती कल्पना जी चालू असते, ते विचार चालू असते, ते तुमच्या प्रश्न पाठांतर करण्याला किंवा प्रश्न समजून घेण्याला किंवा तुमच्या डोक्याला चालना देण्याचा प्रयत्न हे लोक करत असतात. म्हणून दिमाग आपलं काम करत असते. म्हणून प्रत्येक प्रश्नाचे उत्तर कमेंट्स मध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे, लिहून पाठवायचं आहे. काही फरक पडत नाही भाऊ, थोडासा हात दुखेल, बाकी काही फरक पडणार नाही. मग जेव्हा पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो, सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतात पहिला उच्च न्यायालय कोणता? भारतातील पहिलं उच्च न्यायालय कोणतं? चला उत्तर सांगा बेटा लवकर. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर दोघा जणांनी सांगितलेलं आहे, करण आणि वृषाली. चला उत्तराची सुरुवात झालेली आहे. स्पीड अशी थोडीशी कमकुवत वाटत आहे मला, अशी स्पीड फास्ट असायला पाहिजे. चला उत्तर पर्याय क्रमांक तीन, कलकत्ता उच्च न्यायालय. कोणतं उच्च न्यायालय? कलकत्ता उच्च न्यायालय हे पहिले उच्च न्यायालय आहे भारतातील. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला उच्च न्यायालय कधी स्थापन झाला? भारतातील जे कलकत्ता हे उच्च न्यायालय पहिलं आहे, ते पहिलं उच्च न्यायालय उच्च न्यायालय कधी स्थापन झालेलं आहे? उत्तराची स्पीड थोडी कमी आहे भावांनो, थोडं फास्ट घ्या. पर्याय क्रमांक दोन आहे अठराशे बासष्ट. पर्याय क्रमांक दोन अठराशे बासष्ट, यावेळेस हे झालेलं आहे अठराशे बासष्ट. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, भारतीय राज्यघटनेत उच्च न्यायालयाचा उल्लेख कुठे आहे, म्हणजे कोणत्या कलमात आहे? भारतीय राज्यघटनेत उच्च न्यायालयाचा उल्लेख कोणत्या कलमात दिलेला आहे? कलम जी दिली आहे तुम्हाला ती आहे दोनशे चौदा. कलम दोनशे चौदा मध्ये त्याचा उल्लेख दिलेला आहे. पर्याय क्रमांक दोन याचं सुद्धा उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, उच्च न्यायालयातील मुख्य पद कोणते? उच्च न्यायालयातील मुख्य पद कोणते?
उच्च न्यायालयातील मुख्य पद जे आहे ते आहे मुख्य न्यायाधीश. मुख्य न्यायाधीश. चला पुढचा प्रश्न घेतो भावांनो. प्रश्न क्रमांक पाच, उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतात? उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? चला उत्तर फास्ट घ्या. उत्तराची स्पीड थोडी कमी आहे. चला उत्तर आहे राष्ट्रपती. कोण आहे भावांनो? राष्ट्रपती. म्हणजे इथं सुद्धा उच्च न्यायालयाला सुद्धा राष्ट्रपती दिलेला आहे, म्हणून उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची जी नियुक्ती आहे ते राष्ट्रपती करत असतात. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयास कोणता अधिकार आहे? उच्च न्यायालयास कोणता अधिकार आहे? उच्च न्यायालयास कोणता अधिकार आहे? उच्च न्यायालयाला कोणता अधिकार आहे? तर बघा, अपिलाचा अधिकार आहे, मूळ अधिकार आहे, लेखी आदेश जारी करण्याचा अधिकार आहे. म्हणजे वरील सर्व अधिकार हे उच्च न्यायालयाला आहेत. वरील सर्व अधिकार हे उच्च न्यायालयाला आहेत. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालय कोणते लेख जारी करू शकते? उच्च न्यायालय कोणते लेख जारी करू शकते? हेबियस कॉर्पस, मॅन्डेमस, कोवारंट की वरील सर्व? उत्तरावरील सर्व हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश पुनराव न्यायालयीन पुनरावलोकनाचे अधिकार कोठून येतात? उच्च न्यायालयाचे न्यायिक पुनरावलोकनाचे अधिकार कोठून येतात? चला उत्तर फास्ट घ्या.
राज्यघटना, संसद, राष्ट्रपती या राज्यपाल हे सर्व अधिकार भाऊ राज्यघटनेनं प्रदान केलेले आहे न्यायालयाला. कोणी प्रदान केलेले आहे? राज्यघटनेने प्रदान केलेले आहे, म्हणून राज्यघटना त्याच्या उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चला, उच्च न्यायालयाला विशेष अधिकार कोणत्या कलमाखाली आहेत? उच्च न्यायालयाला विशेष अधिकार कोणत्या कलमाखाली आहेत? एकशे चोवीस, दोनशे चौदा, दोनशे सव्वीस, तीनशे सत्तर. बरेच उत्तर चुकत आहे भावांनो. उत्तर आहे दोनशे सव्वीस. दोनशे सव्वीस हे तुमचं उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. उच्च न्यायालयाचे निर्णय अपील स्वरूपात कुठे जातात? उच्च न्यायालयाचे निर्णय अपील स्वरूपात कुठे जातात? म्हणजे उच्च न्यायालयाने एखादा निकाल दिला, तो दिलेला निकाल हा याच्या मान्य नसेल तर त्याच्या विरोधात आपल्याला कुठे जावता येते? ते उत्तर आहे तुमचा पर्याय क्रमांक एक, सर्वोच्च न्यायालय. भावांनो, ना संसदेकडे जाऊ शकत, ना राज्यपालाकडे, ना राष्ट्रपतीकडे, तुम्ही जाऊ शकता ते म्हणजे फक्त सर्वोच्च न्यायालयाकडे. प्रश्न क्रमांक अकरा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे कार्यकाळ. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा कार्यकाळ किती वर्षाचा? कमेंट करा लवकर. चला सॉरी, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा कार्यकाळ किती वर्षाचा? उत्तर आलेला आहे सर्वांचं बासष्ट. क्या बात आहे, सिक्स्टी टू. सर्वोच्चचं होतं पासष्ट, उच्चचं आहे बासष्ट, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला हटवण्याची प्रक्रिया कोणती? उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत त्यांना हटवण्याची प्रक्रिया कोणती? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना हटवण्याची प्रक्रिया कोणती?
चला बेटा लवकर सांगा, महाभियोग तर आहे पण महाभियोग आहे कुठं? संसदेमध्ये महाभियोग हा ठराव मांडला जातो ना, त्या ठराव मांडून काय केलं जाते तर तुमचं जे आहे जे सर्वोच्च न्यायालय म्हणजे जे न्यायाधीश असतील उच्च न्यायालयाचे त्यांना पदावर हटवण्यात येते. पुढचा टप्पा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदासाठी वय किमान किती वर्ष असावे? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचं वय किमान किती वर्ष असायला पाहिजे? म्हणजे जर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश बनायचं असेल तर वयाचे पस्तीस वर्ष, किती वर्ष? पस्तीस वर्ष पूर्ण केलेले पाहिजे, वयाचे पस्तीस वर्ष. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होण्यासाठी व्यक्ती किती वर्ष वकील असावा? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होण्यासाठी एखाद्या व्यक्तीला किती वर्ष वकील असायला पाहिजे? तर वकिलाचं वय आहे दहा वर्ष. किती वर्ष? दहा वर्ष. किती वर्ष न्यायाधीश म्हणला तर न्यायाधीश पाच वर्ष, वकील दहा वर्ष. न्यायाधीश पदाचा शपथविधी कोण घेतो? उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात त्यांच्या न्यायाधीश पदाचा शपथविधी कोण घेतो? हे जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर न्यायाधीश पदाचा शपथविधी कोण घेतात? राष्ट्रपती की राज्यपाल? याचं उत्तर बरे जर राष्ट्रपती म्हणजे भाऊ राष्ट्रपती नाही तर तो राज्याचा म्हणून कोण घेतात? राज्यपाल घेतात. कोण घेतात? राज्यपाल घेत असतात. म्हणून महत्वाचं उत्तर आहे राज्यपाल. पुढचं, सध्या भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? सध्या भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? सध्या भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंचवीस. पर्याय क्रमांक तीन पंचवीस उच्च न्यायालय आहे. भारतात सध्या एकूण पंचवीस उच्च न्यायालय आहेत. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे ठिकाण कोणते? मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे ठिकाण कोणते? येस, बहुत बढिया. प्रश्न चारही म्हणजे ती वरील सर्व, पर्याय क्रमांक चार वरील सर्व. नागपूरला बी आहे, औरंगाबादला आहे आणि गोव्याच्या पणजी या ठिकाणी आहे. म्हणजे तीनही ठिकाणी खंडपीठ आहे, म्हणून उत्तर आहे वरील सर्व, वरील सर्व. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला स्वतःचे स्वतंत्र उच्च न्यायालय नाही? कोणत्या राज्याला स्वतःचे स्वतंत्र उच्च न्यायालय नाही? कोणत्या राज्याला स्वतःचे स्वतंत्र उच्च न्यायालय नाही? आता सांगितलं तुम्हाला गोवा. कोणता भाऊ? गोवा. गोवा या न्यायालयाला राज्याला स्वतःचे उच्च न्यायालय नाही.
पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात नवीन उच्च न्यायालय कोणते? भारतातील सांगा बेटा सांगा. पर्याय क्रमांक एक म्हणून राहिले तेलंगणा. पक्क? चला तुम्ही म्हणता म्हणून देऊ. चला तुम्ही म्हणता म्हणून देतो तेलंगणा. काय दिलेलं उत्तर? तेलंगणा दिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, अत्यंत महत्वाच्या महाराष्ट्रावर आहे ना. चला बघू, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली, म्हणजे कधी झाली? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? पर्याय क्रमांक दोन अठराशे बासष्ट. कधी झाली भाऊ? अठराशे बासष्ट मध्ये. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे अठराशे बासष्ट. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण होते? कोण होते? छागला, एम सी छागला हे होते. राज्य उच्च न्यायालयातील सर्वोच्च पदाला काय म्हणतात? राज्य उच्च न्यायालयातील सर्वोच्च पदाला काय म्हणतात? मुख्य न्यायाधीश. काय म्हणतात भानो? मुख्य न्यायाधीश. नाव आहे चीफ जस्टिस. पुढील, उच्च न्यायालयाचे प्रशासक कोण पाहते? उच्च न्यायालयाचे प्रशासन कोण पाहते? उच्च न्यायालयाचे प्रशासन हे मुख्य न्यायाधीश बघत असतात. कोण बघतात? मुख्य न्यायाधीश बघत असतात उच्च न्यायालयाचे प्रशासन. पुढील प्रश्न, लेखी आदेश रिटर्न जो आहे तो कोणत्या कलमाखाली दिला जातो? लेखी आदेश कोणत्या कलमाखाली दिला जातो?
जे विशेष अधिकार उच्च न्यायालयाला दिलेले आहेत ते कलम दोनशे सव्वीस मध्ये दिलेले आहेत, म्हणून लेखी आदेश सुद्धा देण्याचा अधिकार कोणत्या कलमाखाली आहे? दोनशे सव्वीस या कलमाखाली दिलेला आहे. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन कोण ठरवते? उच्च न्यायालयाचे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन कोण ठरवते? याचं उत्तर भाऊ, वेतन ठरवण्याचा अधिकार हा संसदेला आहे. कुणाला आहे? संसदेला आहे. म्हणजे वेतन जे ठरवलं जाते ते वेतन ठरवण्याचा अधिकार हा संसदेला दिलेला आहे. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय यामध्ये साम्य कोणत्या बाबतीत आहे? उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय यामधील साम्य कोणत्या बाबतीत आहे? उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय यामध्ये साम्य कोणत्या बाबतीत आहे? दोघांनाही काय लेखी आदेश जारी करण्याचे अधिकार आहेत. दोघांना सुद्धा काय जारी करण्याचे अधिकार आहेत? लेखी आदेश जारी करण्याचे अधिकार आहेत. एका राज्यात खंडपीठ किती असू शकतात? एका राज्यात किती खंडपीठे असू शकतात? एका राज्यात किती खंडपीठ असू शकतात? चला पर्याय क्रमांक तीन, आवश्यकतेनुसार कितीही. तुम्हाला जेवढी आवश्यकता आहे तेवढे तुम्ही कितीही खंडपीठ तयार करू शकता. लेखी आदेश जारी करण्यामागील उद्देश काय? जो लेखी आदेश असतो तो जारी करण्यामागील उद्देश काय? लेखी आदेश जारी करण्यामागील उद्देश काय? नागरिकांच्या अधिकारांचे संरक्षण करणे हाच लेखी आदेश जारी करण्यामागचा उद्देश आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रश्न क्रमांक एकोणतीस सांगते की उच्च न्यायालय उच्च न्यायालय कोणत्या प्रकरणावर सुनावणी करू शकते? नागरी, फौजदारी, राज्य शासनाच्या संबंधित यावरील सर्व. उच्च न्यायालय कोणत्या प्रकरणावर सुनावणी करू शकते? नागरी, फौजदारी, राज्य शासनासंबंधित यावरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व. उत्तर काय भावांनो? वरील सर्व. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस जो आहे तो आहे न्यायाधीशाचा कार्यकाळ संपल्यानंतर तो काय करू शकतात? म्हणजे न्यायाधीश काय करू शकतात?
ते खाजगी वकिली करू शकतात, संसदेचे सभासद होऊ शकतात किंवा राज्यपाल सुद्धा होऊ शकतात. म्हणजे वरील तीनही पर्याय बरोबर आहे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक चार हे उत्तर तुमचं बरोबर आहे. असे तुमचे तीस प्रश्न हे उच्च न्यायालयावर झालेले आहेत. तुमचे तिसरे प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्या तिसऱ्या प्रश्नाचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास कराल. इथंच मी माझ्या व्हिडिओला समाप्ती देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हा.